लक्ष्मींची काही आमची अशी सगळ्यांची ही ज्वेलरी घेतली आहे आणि मस्त आहे. तुम्हाला काय आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हॅलो, नमस्कार सगळ्यांचे, पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आम्ही पुण्याला आलेलो होतो शनिवारी. तर पुण्यामध्ये भरपूर काही शॉपिंग केली आहे. तुम्हाला समोर सगळी काही ज्वेलरी दिसते, तर सगळ्यात पहिले तुम्हाला ज्वेलरी दाखवते आणि जेवढं मला वस्तूंच्या किमती सांगते ना तेवढं मी सांगणारच आहे. एखादी दोन अशी वस्तू असतात की लक्षात राहत नाही किंवा त्यांनी लिस्ट पण दिली होती, पण मग कोणती वस्तू कितीला तर तुम्हाला बरेचसे सांगणार आहे मी. आणि त्यानंतर ना इथे आता मम्मीच्या घराचं काम चालू आहे, थोडासा आवाज येईल ठोकण्याचा, तर खूप वेळ वाट बघितली ते बंद होईल, पण ते काही बंद होत नाहीये. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, कारण आम्हाला पुढची तयारी असते का, म्हणजे आता महालक्ष्मीची तयारी, माझ्या घरी पण गणपती बाप्पाचं डेकोरेशन आणि खूप सारी शॉपिंग केली आहे. खूप गर्दी होती पुण्याला, तरी पण केली आम्ही भरपूर शॉपिंग. आणि तुम्हाला सगळ्यात पहिले हे दोन सेट दाखवते, आपल्या महालक्ष्मीसाठी घेतलेले आहे. तर आम्ही महालक्ष्मीसाठी ना हे दोन सेट आणले. तर भरपूर ज्वेलरी पण आहे घरामध्ये, पण आम्हाला आवडले आणि प्राइस पण याची किती 350 रुपयाला आहे एक सेट. आणि होलसेल दुकानामध्ये गेलो होतो शुक्रवार पेठेमध्ये, तिथे एक होलसेल दुकान होतं आणि सौरभ भाऊ ते पार्किंगला गाडी लावायला गेले आणि तिथे ते अडकले होते. म्हटलं तोपर्यंत आहे ना जास्त लांब जाण्यापेक्षा तिथेच खरेदी करू. पण मग आम्हाला एक ते चांगलं आम्ही का तिथे सगळी शॉपिंग केली, कारण आम्ही जेव्हा तुळशीबागेमध्ये गेलो ना तिथे इतकी गर्दी होती, काय घ्यावं असं म्हणजे कळत पण नव्हतं, कारण एवढी गर्दी आणि व्यवस्थित बघता पण येत नव्हतं. मग आम्हाला त्या शॉपमध्ये ना जास्त म्हणजे प्राईस पण आम्हाला काही जास्त वाटली नाही, आम्हाला छान मस्त प्राईजमध्ये मस्त मस्त वस्तू भेटून गेल्या आहे. तर हा सेट पण खूप छान आहे. आणि मग याला आम्ही असं सूट होणाऱ्याच पोत वगैरे घेतलेले आहे, वरचा सेट पण घेतलेला आहे. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हे बघा खूप छान मस्त डिझाईन आहे. आणि हे दोन घेतले कारण दोन महालक्ष्मीसाठी सर्व काही आपल्याला दोन सेट घ्यावे लागतात. आणि हे सेम पीस आम्हाला तिथे भेटले, कारण होलसेलमध्ये भरपूर पीस होते. आणि 350 रुपयामध्ये तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल भरपूर काही सेट होते बघण्यासारखे छान छान, ते अर्धा चंद्रकोर वगैरे पण होती. पण म्हटले आपण ह्या वर्षी हे घेऊ, मग पुढे प्रत्येक वर्षी काही ना काही वेगवेगळं घ्यायचं. तर हे दोन सेट आणि हे ना हे पण घेतले, त्याला थोडंसं मॅचिंग होत होतं खड्यांना. आणि हे आम्हाला आहे ना 600 रुपयाला एक, हा एक 600 रुपयाला घेतलेला आहे आम्ही, पण छान आहे. आणि यावरती मस्त आहे ना बिंदी आहे, झुमके आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे याची. असं वरती घालण्यासाठी खूप छान दिसेल जेव्हा आम्ही आता सजू वगैरे तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. आणि याच्यावरती ना बिंदी पण आहे.
हे बघा, कानातले पण खूप छान आहे याचे. हे नाही घालू शकत आपण महालक्ष्मींना जास्त ना.
ते होल काय होलनचं प्रॉब्लेम.
होलनमध्ये छोटेच कानातले घालता येतात ना, पण मग हे सेट खूप छान भेटले आणि 600 रुपयाला खूप छान मस्त सेट आम्हाला हा पडला तिथे. आणि कारण आमच्या सिन्नरमध्ये आहे थोडंसं महाग. आणि हे बघा बिंदी, बिंदी लावू शकतो आपण. बिंदी पण छान आहे. म्हणजे सेटमध्ये बिंदी, कानातले आणि एक हा आपला हार. तर हे असे दोन घेतलेले. आता हे सगळं काय आम्ही बॅगेमध्ये पॅक करू. म्हणजे वेळेस आपण हे काढतो ना, मग त्यावेळेस सगळं काही बॅगमध्ये असलं का व्यवस्थित कळतं आपल्याला कुठे काय नाही. तिकडे तिकडे ठेवलं का लक्षात राहत नाही, कारण खूप साऱ्या तुम्ही पण मागे एक व्हिडिओमध्ये टाकला होता मी महालक्ष्मींची ज्वेलरी, तेव्हा पण खूप ज्वेलरी आहे. आता तिथले काही हार आपल्याला घालावे लागले, हे पण खूप झाले ना. आणि हे देवी आईसाठी ना, हे बघा, हे देवीसाठी ना हे मंगळसूत्र घेतले. तर देवीकडे म्हणजे सोन्याचे आहे, पण मग ते छोटे म्हटले ह्या वेळेस ना मोठे घेऊ. आणि जे हे दोन सेट आहे ना, त्यामध्ये हिरवा आणि ना आपला मरून कलर आहे आणि गुलाबी, मग त्याचमध्ये आम्ही हे घेतले मंगळसूत्र. छान दिसेल, कारण असं ना छान वाटतात थोडे डिझायनर आणि काठपदराच्या साडीवर वगैरे पण छान दिसत. आता नऊवार घालू की साडी घालू अजून फिक्स नाही आमचं. आम्ही नऊवार घालायचं ट्राय करणार आहे, जमलं तर आम्ही नऊवारच घालू आणि नऊवारवरती खूप छान दिसेल. मग मी हे दोन घेतले. मग दोन यांची प्राईस आहे ना 220 रुपये, 220 रुपयालाच आहे ना, 200 रुपयाला, 220 रुपयाला एक पडलं, पण मग छान आहे. कारण मी एक घेतली होती ना, तर मला इथे ना म्हणजे 300, 350, 400 रुपयाला एक पडली होती आणि होलसेलमध्ये आम्हाला भेटली ती 220 रुपयाला. आणि याची पण प्राईस सांगितली मी तुम्हाला 600 रुपये आणि याची 350. तर चला एवढं दाखवलं, हे साईडला ठेवते. आणि मग आम्ही ना आमच्यासाठी पण काही खरेदी केली ती पण दाखवते. आणि हे बघा, हे बांगड्या घेतल्या आहे. ह्या बांगड्या पण परवडल्या या देवींसाठी, म्हणजे असे घालू आणि मध्ये हिरवे घालून एक आहे गोल्डनच्या, ते नाही का गोल्डनच्या आपण बघितल्या, त्यामध्ये टाकते हिरव्यांमध्ये ना.
ती सेंटरला टाकायची.
सेंटरला दोन दोन घेतले ना आपण, चार.
नाही, दोन दोन आहे ना.
नाही नाही, सेंटरलाच राहील ना.
सेंटरलाच राहील ना, तेच म्हणते. एक एक सेंटरला राहील बाकी सगळीकडे.
एका देवीला दोन आणि मग त्या साईडला ये ना बांगड्या पण 100 रुपयाला एक दोन, म्हणजे ही जोडी 100 रुपयाला. मग दोन देवीसाठी दोन घेतले जोड आम्ही. पण डिझाईन पण छान आहे आणि खूप छान दिसत जेव्हा देवीच्या हातात बाजूने ना ती मध्ये येईल, बाजूने हिरव्या बांगड्या घालू. आणि आहे मागच्या वर्षीच्या तर गोल्डनमध्येच आहे, त्या घालू. तर हे असे दोन सेट घेतले 100-100 रुपयाला. आणि मग ना तिथं छोट्या पण होत्या, मग ह्या छोट्या पण घेऊन आले, एक सईसाठी एक अंशूसाठी. त्या पण नऊवार घालतील मस्त, किंवा साऊथ घागरा जे पण घालेल त्याच्यावर सूट होईल. साऊथ घागरा पण घालता येईल. खूपच आवाज येतोय.
त्याचा. आणि हे देखो. चला तर खूप छान मस्त अशा ना आम्हाला ह्या बांगड्या पण आहे ना, देवींसाठी हे कडे घेतले, 100 रुपयाला 2 कडे. खूप छान आणि कमी किमतीमध्ये भेटले. आणि ते साई अंशूसाठी घेतले ते पण दाखवले. आणि मग ना आम्हाला आता महालक्ष्मी म्हटले की आपण मेकअप वगैरे करतो, नऊवार वगैरे घालतो साड्या, तर अशा मोतीच्या बांगड्यांचा हा सेट 150 रुपयाला. तर असे आम्ही ना 4 सेट घेतले. तर बहिणींसाठी, माझ्यासाठी आणि मम्मीसाठी एक एक्स्ट्रा आणलेला आहे. तर हे बघा छान आहे, मस्त सेट आहे आणि डिझाईन पण छान आहे. आणि असे घालू शकतो, यामध्ये हिरव्या घालायचा, खूप छान दिसतं. आता जेव्हा पण आम्ही घालू वगैरे तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. आणि ह्या आवडल्या मग घेऊन आलो आम्ही 4 सेट. म्हटलं जर आता आलोच आहे तर आमची पण थोडीफार शॉपिंग करू, तरी पण वेळ एवढा काही पुरला नाही. भरपूर काही म्हणजे जेवढं घ्यायचं होतं तेवढं घेतलं, पण म्हटलं बघून घेऊ असं. आणि बघा हे सारखेच घेतलेले आहे. आणि हा थोडासा वेगळा आहे, हा तुमचा आहे ना, हा वहिनींचा आहे, हा पण आहे तेवढाच किमतीचा आहे, 150 रुपयालाच आहे. याची पण डिझाईन खूप छान आहे. आणि हे असे 4 घेतले आम्ही सेट ते देवीचे. आणि देवींसाठी ना हे झुमके घेतले, तर 60-60 रुपयाचे वाटतं आहे ना हे झुमके फक्त. हे बघा 60 का 70 रुपयाचं आहे आणि छान आहे, कारण देवीला मोठे कानातले घालता नाही येत. मग हे असे छोटेसेच घेतले झुमके टाईप आणि खूप छान दिसतात झुमके. मागच्या वेळेस आहे ना झुमकेच घातले होते, फक्त ते हाराचे सेटचे होते वाटतं आहे ना, नाजूक होते.
नाजूक होती.
आणि हे पण असे जड आहे, वजन आहे याला. असे 2 सेट घेतले, मग दोघींना पण सेम सेम घेतले. आणि ही ना मी 80 रुपयाची घेतली मला. तर बऱ्याच ताई म्हणतात की तू चैनवाली घे, चैनवाली घे, ते तुझं जुनं आहे. तर चैनवाली पण आता घातली आहे. आणि जी आहे ना ती ना माझ्या लग्नात घातलेली होती मोठी, पण सईच्या डिलिव्हरीच्या वेळेस मी ती छोटी करून घेतली, त्यामुळे ते मंगळसूत्र वरती घातले नाही, तर ते मोठे मंगळसूत्र मोठ्या पोतीचे होते. पण लहान मुलं असले की ते ओढतात वगैरे, त्यामुळे मी छोटीच केली होती. आणि मग ते डेली यूजला आहे ना मला, मी तशीच घालते, त्यामुळे मग चला म्हटलं बऱ्याच ताई म्हणतात की तू घे, तर ही पण घेतली एक अशी छान 80 रुपयाला एक आहे ही, पण मस्त आहे, 80 रुपयाच्या मानाने छान भेटली. आणि हे ना आहो नावाची पण एक आम्ही एक मंगळसूत्र घेतलं, 2 घेतले वाटतं आहो नावांचे. हे आमच्यासाठी घेतले. अशी मोतींचं पॅन्डल आहे, त्याखाली आहो नाव आहे. आणि हे आपले काळे मण्यांची पोत आहे, हे पण घातल्यानंतर खूप छान दिसेल. आपल्या नऊवारवर पण छान दिसेल किंवा काटापदरांच्या साडींवर. माझ्या का आहो नावाची नथ पण आहे, ती घातली होती मागच्या वेळेस. पूर्ण सेटच होईल एक.
कॉम्बिनेशन.
जेव्हा घालू तेव्हा घालता येईल ना आता महालक्ष्मींमध्ये. आणि ही मम्मीने ना हिच्यासाठी घेतली असं डिझायनर साडी वगैरे. आता सोनं घालणं पण खूप कठीण झाले. <laughs> याचं पॅन्डल पण खूप छान आहे. आणि असं डिझायनर साड्या म्हणजे कोणत्या काठपदराची साडी घातली तरी छान दिसते डिझायनर साड्या. आणि मम्मीला आवडलं, घेतलं तिने. आणि अशा दोन घेतल्या तिने, म्हणजे वेगळी डिझाईनच्या, कारण तिथे छान भेटल्या आम्हाला आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या पण बघायला भेटल्या. एक कुठे गेली ती, एक अशी सिंपल घेतली तिने.
ती तिकडे तिकडे. ती नाही का तिच्या आड त्याला वाटतं इकडं.
हा हे बघ, असे आपण बाहेर फिरायला वगैरे जातो. आणि आता सोनं घालणं पण खूप कठीण झाले आमच्याकडे. चोरांची भूमिका आली आहे, चोर सुटले चोर सुटले. ही ना 70 का 80 रुपयाची, 70च रुपयाची ही पोत. आणि ही 130ची ना, ती 130 रुपयाची.
हम्म.
आणि ती आहुंची नावाची आहे ना ती. हे बघ दोन सेट आहे, आता एक ओपन करून दाखवले, ते पण 80 रुपयाचं आहे. आणि मग आम्ही ना हे पण घेतले, दोन नथा घेतल्या देवीसाठी. दोन नथा कुठे गेले? हे बघा दोघींना दोन नथा घेतले. याची काय प्राइस आहे?
75ची.
75 रुपयाला एक नथ आहे. आणि हे बघा सोन्याच्या पण आहे आणि घ्यायच्या पण आहे. पण आपण ना मेकअप केल्यानंतर किती पण सोन्याचं असं तरी नकलीच घालतो, कारण असं डिझायनर आणि वेगवेगळं घालायला छान वाटतं ना. मग हे नथ पण घेऊन आले, आता कोणती घालू करे, पण आम्हाला तिथे आवडले हे नथा. आणि 75 रुपयाला एक नथ आहे, पण छान आहे. अशा दोन घेतलेल्या आहे दोघींसाठी, दोन देवींसाठी. आणि खूप छान छान मस्त अशा डिझायनर नथा होत्या. पण तिथे ना जास्त छोटी साईज नव्हती, नाही तर आम्ही पण घेणार होतो, पण छोटी साईज नव्हती. आणि ह्या ना आमच्यासाठी कडे घेतले आम्ही 100 रुपयाला. हे बघा मस्त आहे. हे 100 रुपयाचे कडे आहे. असे दोन घेतले, दोन सेट, एक वहिनींचे एक माझं, डेली यूजसाठी. आणखी काय ज्वेलरी आपली एवढीच आहे का ज्वेलरी?
हम्म.
एवढी सारी काय आपल्या महालक्ष्मींची काय आमची अशी सगळ्यांची ही ज्वेलरी घेतली आहे आणि मस्त आहे. तुम्हाला काय आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ना हे रबरचं बॉक्स घेतले, चांगलं रबरचं बॉक्स. हे बघा, हे ना असं तिथे रोडवरती होतं, पण छान आहे मस्त असे ना शेती नांगरताय वाटतं बैलांचं, असं थोडंसं आहे शोचं. आणि हे घर म्हटले असं डेकोरेशन करू तिथे ठेवायला काम येईल. तर 150 रुपयाचे दोन. तर थोडीफार प्राईस जास्त सांगतात, पण आपण थोडंसं कमी जास्त करायचं आणि घ्यायचं असं. तर हे असं आम्ही 150चे दोन घेतले. आणि हे ना मी आमच्यासाठी घेतले गणपतीच्या डेकोरेशनसाठी, पण खूप छान आहे. हे 150 रुपयाचे दोन आहे आणि यामध्ये ना लाईट पण लागते.
इथं खाली पण लाईट आहे ना, दोन दोन लाईट आहे.
हम्म.
असे मी 4 घेतले, 300 रुपयाचे 4. हे नाही लागलं. हे बघा, हे असे लाईटवाले आणि आपण असं प्रवेशद्वारामध्ये पण लावू शकतो. छान वाटेल लावलं होय ना, अशा आजूबाजूनी ठेव लावलं तर आपण इथंच लावू दो असं वाटतंय.
हम्म.
मी डेकोरेशन मध्ये नाही वापरणार ना, इथे लावू दो. एक आमच्या घराला, एक आम्ही तुमच्या घराला.
हो का?
हे बघा, दोन असे लाईटवाले 150 रुपयाचे दोन, असे हे 4 घेतले. आणि हे पण घेतले एक मोतीवाले, हे मम्मी त्यांनी घेतले 150 रुपयाचे दोन ना.
हम्म.
हे असं डेकोरेशन मध्ये छान वाटेल. मोतीवाले, मोतीचे परवडले माहिती का आपल्याला. आपण मोतीचा हार घ्यायला गेलो तरी महाग राहतो.
हम्म. महाग होते.
असे मोठे मोठे, हे बघा मोठे हे पण असे डेकोरेशन मध्ये लावण्यासाठी आणि छान आहे. पूर्ण मोतीचे फुलं आहे, गुलाबी व्हाईट गुलाबी फुलांचे. हे बघा, हे असे किती घेतले हो? 4. हे पण 4 घेतले. आणि गणपती बाप्पांसाठी हार घेतलाय.
4 नाही, 6 येते.
6 आहे का? 6 घेतले. हे बघा, हार तर खूप छान आहे. जेव्हा गणपती बाप्पांना घालून ना तेव्हा रूपच खूप छान दिसणार आहे, असं चमकल डायरेक्ट. रात्रीचे लाइटिंग चमकलं किती छान दिसेल.
हम्म.
तू पाहिलं होतं का रे गणपतींचा हार?
मीच घेतला.
तुझ्याच चॉईसने घेतले. हे बघा, गणपती बाप्पांसाठी हार घेतलाय. आणखी काय, हे झुंबर आहे, याच्यामध्ये ना लाईट लागते. तुम्हाला लाईट लावून पण दाखवेल शेवट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी. हे तोरण 550 रुपयाचं, तर 700, 750, 800 रुपये सांगतात, पण थोडं कमी जास्त करून देऊन टाकतात ते. आणि 550 रुपयाला हे ना शुक्रवार पेठेमधूनच घेतलेले. आणि ना मी फोकस वगैरे घेतले तिथूनच. बऱ्याच ताईंचे काल कमेंट आल्या की तुम्ही इकडे दुसरीकडे गेले असते तिथे तुम्हाला स्वस्तात आणि छान भेटलं असतं, पण ना जास्त टाईम पण नव्हता आमच्याकडे आणि गर्दीमुळे कुठे जावं काय कळत पण नव्हतं. हे फोकस घेतले, हे 550 रुपयाचे ना एक,
550,
550 का 500 रे?
500.
500 रुपयाचा आहे. हा एक दोन घेतले असे फोकस. आणि हे ना मी ना गणपती बाप्पांचे तर डेकोरेशन करणार आहे, तर हे फाउंटन घेतले. जेव्हा आपण लावेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. हे पण 250 रुपयाचे आहे. आणि एक मी समई घेतली आहे, ती पण लाईटवालीच आहे छोटीशी. हे बघा, खूप छान आहे, साईडने लाईट लागते याला. ही 150 रुपयाची.
गोल
आणि काय गोल नाही फिरत ही, गोल फिरणारी दुसरी होती, ती मोठीवाली होती, ही गोल फिरणारी नाही आहे.
गोल फिरते. हम्म. हो का?
आणि तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये दाखवेल मी आता शेवट. हे पण झुंबर लावून दाखवेल लाईट कशी दिसते, समय पण खूप छान दिसेल. आणि हे घेतलं अजून, हे पण फोकसच आहे यामध्ये.
तर हे ना असंच मम्मीने घेतलं. तिथं खूप बाया आग्रह करत होत्या की हे घ्या घ्या, 20 रुपयाचं आहे. मम्मीने घेऊन टाकलं. तर म्हणते जाऊ दे आता, मग जिथं आपल्याला उपयोगी पडेल तिथे घेऊ आपण असं. म्हणजे ती म्हणते की याच्यामध्ये कांद्यांचं ठेवू शकतो असं शोमध्ये. आणि सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यात जास्त आवडणारी वस्तू म्हणजे हा आपला पितळी सेट, संसार पूर्णपणे भांड्यांचा पितळी सेट. तर संपूर्ण बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, एक एक वस्तू दाखवली. आपला फॅन आहे. तर थांब ग, हापसा आहे ना.
मागून आहे ना त्याला.
हे बघा, तर पूर्ण संसार आहे आपला. तर हा आहे ना संध्या मावशीने घेतलाय, माझी लोणारवाडीची मावशी आहे ना, तर ती बोलली होती की मी संसार घेईल देवीला, तर मग तिने घेतलाय तिचं नवस वगैरे काही तिच्या इच्छेनुसार. मग बघा हे मस्त छोटासा फॅन आहे, असा पितळीचा फॅन, आपला हापसा आहे, मिक्सरचे. तर किती मिक्सर खूप छान आहे ना. आणि हे आपलं बम असतं ना पाणी तापवण्याचं ते. अजून इथे डबे डबे पण असे मस्त असे ना ठोक्यांचे डबे किती छान आहे ना. आणि तेलाची किटली, बापरे तेलाची नाही दुधाची किटली, चहाची किटली वाटतं, चहाची किटली. आणि हे पण पाणी तापवायचं असतं, याला शेगडी म्हणतात, तर ती पण आहे. गॅस, त्याच्यावर छोटंसं पातेलं, छोटीशी कढई, इकडे पितळी गॅस टाकी आणि पातेले पितळी, त्यावर झाकणी पण आहे मस्त छोटी छोटी. तर असं छोट्या भांड्यांचा संसार पूर्ण आहे. इकडे पण मोठ्या ताटल्या आहे. आणि हे काय आहे, डबा आहे वाटतं ना, डब्यांचे असं आहे. आणि इथं पण छोट्या छोट्या डिशा आहे, त्या थोड्याशा खाली गेलेल्या आहे. आणि हे छोटे छोटे चमचे पितळी, हे कप आहे वाटतं, छोटीशी कप आहे 6. आणि आपली छोटीशी विळी, विळी पण छान आहे ना. आणि इकडे पण छोटंसं कुकर आहे ना, हा कुकर आहे, ही कढई आहे, हे दोन पातेले. आणि इकडे पण आहे ना पोळ्या वगैरे आपल्या झारा उन्हातली छोटीशी पोळी भातळी म्हणतात ना ती आहे. आणि फॅनमध्ये पण मस्त लाईट लागते, बंद करते मी. आणि हे आपलं पॅन आहे. आणि हे ना कढई म्हणजे आहे, त्यावरती त्याचं झाकण आहे. आणि रॅक खूप छान मस्त संसार आहे. आणि तुम्हाला मी दाखवेलच जेव्हा पण आम्ही ठेवू महालक्ष्मींमध्ये ना, तर हा मावशीने घेतलेला आहे. मग ती बोलली तुम्ही गेलेल्याच आहे पुण्याला तर घेऊन या, मग आम्ही घेऊन आलो आहे. आणि हा सेट आहे ना, म्हणजे प्राईस सांगतात, तर जिथे आम्ही ते हनुमान मंदिर होतं ना, तर आपल्या तुळशीबागेमध्ये तिथे विचारलं, एवढ्याच सेटची प्राईस 5000 रुपये सांगितली. पण हा शुक्रवार पेठमध्ये तिथं म्हणजे भांडे बाजारच होता तिथे. तर तुम्ही बघितलं काल व्हिडिओमध्ये माझ्या हातात त्याच्या शॉपमधून आम्हाला म्हणजे 3400 3000 असे प्राईस सांगितली, पण आम्ही हे 2700 रुपयाला त्यांनी आम्हाला दिलं आणि परवडलं. आणि तिथे भरपूर बायका आहे ना हा सेट बघत होत्या. आम्ही तिथे आपल्या बाप्पांच्या दर्शनासाठी गेले ना, तिथे पण बघत होते की छान भेटला तुम्हाला असं परवडला. नक्की सांगा कमेंटमध्ये परवडला की नाही असं आम्हाला, कारण आता एवढं काही फिरणं झालं नाही. जिथे आम्हाला भेटल्या वस्तू तिथे आम्ही घेतल्या. आणि असा 2700चा पितळी सेट. आणि सगळ्यात जास्त आवडणारी वस्तू ही, किती छान दिसेल ना.
हम्म.
तर हे लाईट बंद करून ठेवावं लागेल आता आपल्याला एवढं. आणि मग सौरभ भाऊ त्यांनी ना लाइटिंग वगैरे घेतलेलं आहे सगळ्या काही. आता लाइटिंगच्या प्राइस वगैरे काही सांगता नाही येणार. हे बघा अशी लाइटिंग आहे, जेव्हा पण लावू तेव्हा दाखवेल मी. लाइटिंगच्या माळा आहे अशा, आणि ही पण लाइटिंगच आहे. अशा त्याने थोड्याशा घेतल्या लाइटिंगच्या वस्तू. चला तर एवढी सगळी काही आपली शॉपिंग वगैरे आणि ज्या काही वस्तू आणल्या दाखवल्या. आणि यामध्ये पण डेकोरेशनच्या काही वस्तू आहे, जेव्हा डेकोरेशन करू ना तेव्हाच दाखवेल, कारण आहे ना थोडंसं सस्पेन्स तुमच्यासाठी पण सरप्राईज असेल, काय डेकोरेशन करेल काय नाही, तुम्हाला जेव्हा पण करू तेव्हा दाखवणारच आहे. आणि चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कशी वाटली ज्वेलरी ना, आम्हालाही परवडला का? बऱ्याच काही पुण्यामधल्या आहेत, नक्की सांगा कमेंटमध्ये की परवडलं का आम्हाला असं. आणि कारण आम्ही पण काही जास्त फिरलो नाही, जेवढं बघितलं तिथून आम्ही खरेदी केलेली आहे. तर चला मी इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.